नमस्कार सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना पावसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व शेतकरी बांधव खुश झालेले आहे. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन येत आहे आपले आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर ते कसं आपण पाहूया. तर मित्रांनो, काल दिनांक 9 जून 2024 रोजी आमच्या लाडसांगवी परिसरात आणि आजूबाजूच्या खेड्यापाड्यात, संपूर्ण तालुक्यातच म्हणता येईल, तर पाऊस पडला. पाऊस काही 5, 10, 20 मिनटं नव्हता, तर पाऊस अतिशय चांगला आणि जोरदार होता. खमक्या पाऊस होता असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तो पाऊस खमक्या असल्यामुळे हे बघा, आमची चुलत बंधू इथे फुली पाडत आहे बैलाच्या साह्याने. दिसतंय का? हां, आता मी तुम्हाला दाखवतो तर आमच्याकडे पाऊस कसा झाला. मी सकाळी निश्चय केला होता की शेतात जाऊन काहीतरी काम करावं. मग काम काय करायचं, तर त्यासाठी मला वाटलं की शेतात जाऊन आपण खोपी तयार करू. खोपी यासाठी की जेणेकरून पाऊस आला तर बसता येईल. तर मी आता चिंचेच्या झाडाखाली आलेलो आहे, म्हणजे घनदाट सावली दिसते ना. हां, आता मी तुम्हाला दिसणार आहे, कारण का तर मी आता चिंचेच्या झाडाखाली आणि चिंचेच्या झाडाखालून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आमच्याकडे पाऊस किती प्रमाणात झाला असेल किंवा झालेला आहे. मित्रांनो, मागील वर्षी सर्व शेतकऱ्याच्या पेरण्या ह्या 25 जून ते 10-15 जुलैच्या दरम्यान झालेल्या होत्या. पण ह्यावर्षी मात्र पाऊस लवकर आला असं म्हणायला काही हरकत नाही. पण लवकर म्हणजे 7 जूनला मिरग लागतो आणि हे तर या ठिकाणी बघा, हे माझं शेत आहे आणि माझ्या शेतामध्ये अशा पद्धतीने पाणी तुंबलेलं आहे. म्हणजे जोरदार पाऊस झाला आणि ह्या ठिकाणी आता जवळजवळ अर्धा फूट पाणी असेल असा अंदाज आहे, कारण पाऊस खूप जोरदार होता आणि जमके होता. तर मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तळस साचलेले अशा पद्धतीने. आणि हे पाखरं बघा, दिसते का? पेरते वा सांगता येते, पेरते वा पेरते वा, म्हणजे ते सांगू लागले, एक संकेत देत आहे शेतकऱ्यांना निसर्गाचा की पेरते व्हा पेरते व्हा. ते बघा, दिसतंय ना? ते बघा, ते सांगू लागलं पाखरू की पेरते व्हा शेतकऱ्यांनो, पेरते व्हा. म्हणजे निसर्ग राजा देणाराला भरभरून देतो असतो आणि त्याच पद्धतीने तर आपण म्हणजे ही टिटी आहे आणि ती पेरते व्हा म्हणून सांगते शेतकऱ्यांना. अशा पद्धतीनं पाणी तुंबलेलं आहे. आणि हे बघा, ह्या शेतातही पाणी तुंबलेलं आहे. तर मी तुम्हाला पुढेही दाखवणार आहे, पलीकडल्याही माझं शेत आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे जोरदार पाऊस झाला आणि पाऊस होता कमीत कमी संध्याकाळी 4 वाजता सुरू झालेला होता, तो 5:30पर्यंत चालला आणि त्यानंतर पाऊस परत थांबला. पण थांबला म्हणजे असं म्हणता येणार नाही, कारण तो पाऊस पुढेही चांगला जोरदार झाला. तर मग आता पाऊस जोरदार कसा झाला, तर रात्रीचा पाऊस संध्याकाळी परत 8, 8:30ला सुरू झाला आणि पाऊस इतका जोरात झाला की बेतुफान. तर जे वावरं नांगरून ठेवलेले होते ते अक्षरशः जमीनच म्हणजे ढेकळं मुरून गेले पाण्यानं. आणि त्यासोबत आता हे बघा, शेतकरी मशागत करत आहे बैलाच्या साहाय्याने, म्हणजे फुली पाड्याचं काम असेल. त्यानंतर हे तर आपण पुढेही जाणार आहोत. मी तुम्हाला दाखवतो आमच्या प्रत्येक शेतामध्ये, म्हणजे मी नेहमी सांगत असतो की पाणी अडवा पाणी जिरवा, पण मुळात आमच्या शेतीत अशी आहे की आमच्या शेताच्या दोन्ही साईडनं पाणी तुंबतं. म्हणजे तर तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे आमचे चुलत बंधू यांचं शेत आहे हे. तर हे पहा, दिसतंय का मित्रांनो, इथेही पाणी चांगलेच तुंबलेले आहे. आणि पाखराचा संकेत आहे वारंवार की तुम्ही पेरते व्हा. तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, म्हणजे काय, तर ह्यावर्षी पाऊस चांगला आहे आणि जोरदार आहे, लवकर आहे. तर त्यामुळे आता हे बघा, हे माझं शेत, परत आलो मी माझ्या शेतामध्ये दुसऱ्या. तर अशा पद्धतीनं पाणी तुंबलेले आणि म्हणजे इथेही कमीत कमी काही ठिकाणी अर्धा फूट पाणी असेल असा अंदाज आहे. म्हणजे अतिशय पाणी तुंबतं आणि इथे कमीत कमी 2-3 दिवस वापसा येणार नाही बघा, असं पाणी तुंबलेलं आहे. तर अशा पद्धतीने शेतामध्ये पाणी तुंबलेलं आहे. तर आज अनेक शेतकरी आपल्या शेतामध्ये सरकी लागवड करतोय आणि 70-67 याची जास्त चर्चा आहे. पण कारण ज्या पिकाचं जास्त चर्चा असते, जे सरकी बियाणं जास्त नावं गाजलेलं असतं, त्याचं उत्पन्नही कमी होत नाही आणि कमी होतं आणि ते बोगस निघण्याची शक्यता असते. तर मी सांगेन शेतकऱ्याला की कोणत्याही ठिकाणाहून तुम्ही बीज खरेदी करत असाल तर योग्य ती पावती घ्या आणि पावतीसोबत जे बिल तुम्ही देणार आहे, म्हणजे तुम्ही 1 रुपया दिला तर 1 रुपयाचंच बिल घेता का, तर तसं नव्हे, तर 1 रुपया देत असाल तर एकचं घ्या, 4 12 आण्याचं बिल घेऊ नका. आणि नेहमी जागरूक तर राहा, जेणेकरून हे बा माझ्या वावरातले ढेकळं असे आता पूर्ण नरम झालेले पावसाचे ना. आणि मी तुम्हाला आता पुढं अजून आमच्या दुसऱ्या म्हणजे पुढच्या शेताकडे नेतोय.
वातावरण खूप दमट आहे, म्हणजे गरम झालेलं आहे आणि शेतीचे कामं जिकडे तिकडे शेतकरी आपल्या शेतामध्ये मग्न आहे, व्यस्त आहे पेरणी करण्यासाठी, म्हणजे सरकी लागवड करण्यासाठी. तर हे बघा, या ठिकाणी दिसतंय का तुम्हाला? तर इथंही पाणी तुंबलेलं आहे या ठिकाणी. म्हणजे अतिशय सांगायचं झालं तर शेतामध्ये जागोजागी पाणी तुंबलेलं आहे, दिसतंय ना? तर हा बघा, म्हणजे पहा किती पाणी तुंबलेलं आहे. इथं बी फूटभरच्यावर पाणी तुंबलेलं आहे आणि जास्त पाणी तुंबल्यामुळे ते आता आपण पुढेही जातोय. तर पाऊस चांगला झाल्यामुळे बरंच आनंद वाटतोय आम्हालाही. आणि आता आपण या ठिकाणी हा दुसरा एक शेतकरी बघा, हे पाणी बघा, हे असं पाणी तुंबले पाहिजे. आणि कसं कसं लागवड करायची, कशी पेरणी करायची. तर हे जवळजवळ फूट 2 फूट पाणी आहे पूर्णपणे या ठिकाणी. शेतामध्ये जवळजवळ 10 ते 15 गुंठेपर्यंत पाणी तुंबलेलं आहे. जिकडे ते भरपूर पाऊस झाल्यामुळे असं पाणी तुंबलं आणि शेतकऱ्याला तातडीनं ह्या, कारण शेतकऱ्याकडे आता बैल राहिले नाही पहिल्यासारखे, त्यामुळे त्या शेतकऱ्याला मशागत करायची म्हणलं तर खूप कष्ट घ्यावं लागते. वेळेवर ट्रॅक्टर भेटत नाही, वेळेवर कोणाचे बैलही भेटत नाही आणि अशा वेळी शेतकऱ्याने करायचं काय, म्हणून तो लवकरात लवकर आपल्या शेतात पेरणी लागवड करण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता असा पाऊस झाल्यावरती, असं पाणी तुंबल्यावरती कोणाच्या शेतात 4 दिवस 5 दिवस लेट होती पेरणी. तर कसा वाटलं तुम्हाला मी माझ्या शेतातलं पूर्ण म्हणजे ढेकळं माती, काळी माती आणि सर्व शेतकऱ्याच्या आता खुश झालेला आहे पाऊस चांगला पडल्यामुळे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य म्हणलं तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, म्हणजे आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमी शेतीविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. नवनवीन व्हिडिओ, सामाजिक राजकीय क्षेत्रातलीही व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पाठवतो. तर आमच्या व्हिडिओला, आमच्या ब्लॉगला तुम्ही नेहमी सहकार्य करता आणि करत राहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आमचं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.